बघा मित्रांनो, आम्ही आता रानात आलोय मस्त गाईला गवत घ्यायला. आरू माझ्या बोकांडी बसलाय, मला पुढं काहीच दिसत नाहीये. आणि आरूची मम्मी इकडं समोर चालली बघा. आता आम्ही आलो आमच्या वावराकडं गवत घ्यायला. आरू हाय कर रे, हाय मित्रांनो. तर चला आम्ही तुम्हाला आमचा गहू दाखवतो मित्रांनो. गहू कसा झालाय बघा. आरूची मम्मी चालली पुढं पुढं, आता आम्ही चाललोय मागं मागं.
गवत दिसत नाही.
आरूची मम्मी म्हणते गवतही दिसत नाही. हे खाली काय मग मित्रांनो, एवढं गवत आहे तरी म्हणते गवत नाही, कापायचं तेवढंच.
हे एवढे एवढे ते केवढ बसव आता.
तर बघा मित्रांनो, हा आमचा आला गहू आहे.
इथून नीट चला, नाही तर पडशाल खाली.
गहू कसा काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
माझे पाय
आणि मी आता चाललोय आमच्या बांधा बांधानी. बघा किती छान गहू झालेला आहे मित्रांनो. थोडासा दाटच झाला आहे असं वाटतंय, मस्त झाला आहे. तर आता आरू आहे बघा मित्रांनो, मस्त वरती बसलाय. आरू हाय कर रे एकदा, हाय. देखो देखो काय काँग्रेस हाय थोडाफार.
गबाळ झालं किती चांगलं. चला
हम्म. चला आता पटापटा तू गवत काप बर का.
पत्ता.
हां मम्मीला म्हण पटापटा गवत काप.
बागात जाऊन पाहिजे का?
पण त्या बागात काय नाही, हेच काप नाही, हे जे आहे ना हेच काप, तेवढंच निघाल थोडंफार.
किती निघालो कवळी भर निघाल होती.
मम्मी मम्मी
हम्म.
चला जाऊन पाहू परत.
नाही मी नाही येत, जाय मग तूच, मी नाही येत. तिकडं काही नसेल का आता,
मग इथून दिसत
नसेल गवत तिकडं. येच गा थोडं थोडं कापण, चाल घरी पाहू नंतर. हा, तर बघा मित्रांनो, गवत सुद्धा नाही आपल्या बांधाला. इतका कटाळा आला, आता घरी जावं असं वाटू राहिलं मला. घरी निघून जावं परत, आलोय तसं. अरू इथं मध्ये येईन ना आपल्या वावरामध्ये, आपल्या गावामध्ये फिर ना थोडंसं.
मम्मी
खाली उतरतो का तू? थांब खाली उतर. हा जा मग जा, इकडे बघ, इकडं बघ, हाय कर. हाय मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा, लाईक करा, शेअर करा. हां चाल ये समोर, ये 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 इकडे पडशील हळू. बघा मित्रांनो, आरू किती मस्त फिरवतोय ते आपल्या गावामध्ये. हं, छान आहे ना आरू गहू? गहू मस्त झालाय ना. <laughs> बाहेर यायचंय का? चल ये बाहेर मग, चाल. अल्ला दे पडशील बरं का. हां चला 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 चला. आरू काय करतो रे? जाम कुठे जांब आहे? हां हा हाय रे, पण ते बारीकले रे आरू, बारीकले जांबे.
पुढं जा ना, पुढे जा, असेल सापडेल एखादा.
हां बरं का आरू,
बाई
बारीकले ते. बघा मित्रांनो, आरू कसा जांब शोधतोय बघा. <laughs> हाय का जाम पुढे? नको खुडू खुडू नको, ते बारीकली आहे दादा. ऐ नको नको ना, छोटे रे ते, छोटे आहे ते, नाही खुडायचे ते. पाय मागव, इकडं वल्लय खाली उठ, वल्लय तिकडे खाली उठ, वल्लय रे खाली, खाली वल्लय. बघा मित्रांनो आरूला किती मजा आली. आणि मित्रांनो इथे एक असा मोठा जाम आहे, पण तो आहे ना खराब झालाय, तो आरूला देतो मी. इंदर आरू मग घे, खराब झालाय तो बरं का, खेळायला तुला खेळायला. चल आता आपल्या तिकडं चल, चल तिकडं, इथून चल, इथून इथून चल. हां हळूच चाल, हळू चाल, हळू चाल, चाल इकडे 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 ये ना, इथून चाल. हां चल इथून. आला बघ आरू, हळू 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 चाल. या पडला खाली. चला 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 चला, इथं बस खाली, इथं खाली बस, चाल. हां बस खाली, इकडं बस खाली. हां इकडंच बस असं. हां फिरायचं नाही बरं का कुठं, बरं का आरू. गव याच्यावर बसतो का, त्या फडक्यावर बसतो का? खाली टोचता ना, काडक्या टोचत आहे खाली. थांब मग, हां मी फडकं टाकी तुला. हां बस इथं बस खाली फडक्यावर बस, बसा. हां मस्त. हां जाम दिला ना मी तुला, फोडून देऊ का तुला मी जाम? दे मी फोडून देतो. तो खराब झाला तसा काय ना आरू, खराब झाला, दुसरा शोधू ना आपण. थांब इकडंच बस, थांब तू. तर बघा मित्रांनो इकडचं किती मस्त वातावरण झालंय. आता चार वाजले आणि इकडे तुमची वहिनी गवत कापी ती. काय म्हणती, वाकवत नाही, म्हातारी झाली काय? आरू कसा खेळतो इथं. घे ना जाम, घे ना तुझा, पडशील, नीट बस. नीट बस. हाय कर आपल्या मित्रांना, हाय हाय मित्रांनो. पाय तो कुठे गेला, पाय त्याला आणून पाचता इकडे, पाहिलं का? पाय मित्रांनो किती लांब गेलाय तो, तेव्हा तिकडे गेलाय.
मग तुम्ही गवत कापा, मी त्याला घेते.
हां मी गवत कापितोय. आवर पाटपाट आवर, जायचं घरी आपल्याला. दादा तुला लय हानी ना मी, तुला लय हानी आता. जाम नाही त्याला, छोटे इथे छोटे जाम आहे, गपचे बस. येड्यावानी करतो नुसता.